आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आणि त्यानिमित्त राज्य आणि देशभरातून लाखो अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. देशभरातील विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी देखील बाबासाहेबांना अभिवादन केलं आहे. आपण बघतोय की बाबासाहेबांच्या हयातीमध्ये आणि बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर जे लोकशाहीर आहेत, गायक आहेत, गीतकार आहेत, यांनी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या मोमेंटला चालना देण्याचं, चळवळीला गती देण्याचं काम केलं आहे. विद्रोही लोकशाहीर म्हणून ज्यांची महाराष्ट्र आणि देशभरामध्ये ख्याती आहे, जगभरामध्ये ख्याती आहे, लोकशाहीर संभाजी भगत मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेत. सर, काय सांगाल, बाबासाहेबांना अभिवादन केलं, काय भावना आहेत?
एकतर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आपण दरवर्षी येतो आणि तोच म्हणजे जिती जनता तेच दारिद्र्य, तीच तळागाळातली जनता ही दिसते. त्यावेळेला लक्षात येतं आपल्या की दिवसेदिवस बाबासाहेबांनी जो विचार या देशाला दिला होता तो एका बाजूला काही ठिकाणी साकार होतो. आमच्यासारखी माणसं त्याच विचारातनं निर्माण झाली, पण मोठ्या प्रमाणामध्ये दारिद्र्य आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मागासलेपण आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक खाली तळागाळात शोषित जनता आहे ती इथं मला ज्यावेळेला दिसते त्यावेळेला आपण किती दिवस ही आमची जनता इथं राहणार. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आमच्यातनं गेले असले, शरीरानं गेले असले तरी त्यांच्या विचारांनी जिवंत आहेत. तो विचार लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी या देशामधले जे बुद्धिवादी लोक आहेत किंवा जे सुधारले सोकाळ सुधारलेले लोक आहेत त्यांचंही अपयश आहे. आणि राज्य यंत्रणा ह्या काय आपल्या नसतात, राज्य यंत्रणा आपल्या नसतात, जे पक्ष असतात, जे काय असतात पक्ष, ते सत्ताधारी पक्ष वगैरे हे काय आपले नसतात, ते आपलं शोषण करण्यासाठीच निर्माण झालेले असतात. त्यामुळे त्यांच्याकडनं मला अपेक्षा नाही. पण बाबासाहेबांचं नाव घेऊन ऊर बडवणारे जे आमच्यातले जे काही बुद्धिजीवी लोक आहेत त्यांनी त्यांच्या कन्वटीला जाऊ नये, तिथं जाऊन बसू नये, त्यांनी जनतेच्या सोबत यावं आणि नवा विचार बाबासाहेबांचा जो आहे तो घेऊन जावा, यासाठी मी इकडे आलेलो आहे.
देशामध्ये जी राजकीय सामाजिक स्थित्यंतरं झाली, खूप मोठ्या प्रमाणावरती स्थित्यंतरं झाली, लोकशाही आणि संविधानावर देखील मारा बसतोय किंवा धोक्यात आहे, अस्तित्वच संपुष्टात येत आहे, अशी भावना जनमानसामध्ये निर्माण झाली. काय सांगाल, संविधान धोक्यात आहे, आपण लोकशाही आहात आणि आपल्याकडून सर्वसामान्य जनतेच्या अनुयायांच्या खूप अपेक्षा असतात, बाबासाहेबांची चळवळ गारवा हा कसा पुढे नेता येईल?
आज कुठला धर्म किंवा कुठली जात किंवा कुठला प्रांत वगैरे असलं जे काही अस्मितेचे प्रश्न असतात ते धोक्यात नाही आहे. या देशाचं संविधान धोक्यात आहे, कारण ते रोजच्या रोज आपण बघतोय की या देशामधला जो संविधानाचा विचार आहे तो रोजच्या रोज गाडण्याचं काम हे सरकार निर्णय येत आहेत. आता तर भाजपचं सरकार आहे आणि काल मी बघितलं की राज्य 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 आहे, तुमचा पक्ष नाही, राज्याचं राज्याच्या तर्फे कार्यक्रम होता, त्यात जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या.
हे एका अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना तिलांजली देण्याचं काम करतायत आणि दुसऱ्या बाजूनं हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचं काम करतायत. तर हे चालू आहे. याच्यात काय आम आम्ही आता काय रडत बसणार नाही की त्यांनी हे केलेलं आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही विघटित झालेलो आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये आमचं वैचारिकदृष्ट्या रिग्रेशन किंवा ज्याला काय म्हणता आपण खाली आलो, वैचारिकदृष्ट्या कोसळलो, तर हे कोसळण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून सगळ्यात आधी काम जे आमच्यासारखी जी काही मंडळी शाहीर आहेत ते तळागाळात जाऊन आपली जी बेसिक जनता आहे, जे शेतकरी असतील, शेतमजूर असतील, विविध जातीचे शोषित लोक आहेत, अल्पसंख्याक लोक आहेत, यांच्याकडे जाऊन हा बाबासाहेबांचा विचार जर आपण पोचवला नाही तर या देशामध्ये धर्मराष्ट्र येईल, जे बाबासाहेबांना मान्य नव्हतं. बाबासाहेबांनी रक्ताचा शेवटचा थेंब त्यांच्या शरीरात असेपर्यंत या धर्मराष्ट्राला विरोध केलेला आहे आणि तीच नेमकी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे.
सर, मला सांगा की बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझ्या दहा भाषणाच्या तोडीचं शायराचं एक गाणं आहे आणि हा जगातला सगळ्यात मोठा सन्मान बाबासाहेबांनी लोकशाहीरांचा केला आहे. काय आव्हानं आहेत आंबेडकरी चळवळी पुढची आणि काय सांगाल की आपण गीतकार आहात आणि सर्वांना अपेक्षा आहे की गीतातून आपण विद्रोही कसं आपला आवाज उठवाल?
हा जो काळ आहे त्या काळाचं वर्णन एका गाण्यामध्ये, उगवता मनु काळ, उगवता मनु काळ, जळे जुलमाचा गजाळ, जागे पहारे श्वासावरी, कळ्या साऱ्या मरणादारी, मनगटाच्या जोरावरी, भाजे हवळा घरावरी, कुठं शोधू लोकशाही, लोक मेले उरली शाही, गेला देशाचा पराण, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा.
आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर लोकशाहीर संभाजी भगत होते आणि एकूणच त्यांनी ज्या पद्धतीनं आता लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे त्यामुळे सर्वांनी एकजुटीने हा लढा व्यापक उभारला पाहिजे असं या ठिकाणी त्यांनी मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना सांगितलं. Dhammashil Sawant, दादर, मुंबई.